नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप करताना तो लाल रंगाचा काय तो पेन ड्राईव्ह अनिल देशमुख वारंवार दाखवत होते आणि त्याचे सगळे पुरावे आपल्याकडे आहेत असा दावा करत होते. तेव्हा मला सगळ्यात पहिल्यांदा कोणाची आठवण आली असेल तर ती शरद पवारांची आली. कारण आज सुद्धा आणि गेली 25 वर्ष अनिल देशमुख यांचे सर्वोच्च नेते शरद पवारच आहेत आणि त्याच विश्वासापोटी शरद पवारांनी 4.5 वर्षापूर्वी अनिल देशमुखांना महाराष्ट्रातलं सर्वात महत्त्वाचं असं गृहमंत्रीपद दिलेलं होतं. तुम्हाला माहिती आहे, 2019 मध्ये शरद पवारांचा पक्ष असो किंवा काँग्रेस पक्ष असो यांना मतदारांनी साफ नाकारलेलं होतं आणि परत एकदा शिवसेना भाजप युतीचंच सरकार सत्तेत यावं यासाठी कौल दिलेला होता. अशा वेळेला जनमताची किंवा जनादेशाची तोडफोड करून शरद पवारांनी जी महाविकास आघाडी बनवली त्या महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्रीपद जरी उद्धव ठाकरे यांना दिलेलं असलं तरी राज्यातली बहुतांश महत्वाची मंत्रालय किंवा खाती ही आपल्या पक्षाकडे घेतली होती आणि त्याच्या बरोबरीने तुल्यबळ असलेली खाती काँग्रेस पक्षाला दिली होती आणि उरलेला सुरलेला कचरा जो होता तो उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाच्या सोबत बहाल केलेला होता. आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं पद कुठचं असेल मुख्यमंत्री पदानंतर तर ते गृहमंत्री पद होतं. बघायला गेलं तर अर्थमंत्री पद पण महत्वाचं असतं जे अजितदादांकडे होतं, पण अर्थमंत्र्याच्या तुलनेत गृहमंत्री सुद्धा महत्वाचा असतो. कारण ही दोन पदं अशी असतात की ज्याच्यावर शासन चालवलं जातं. मला वाटतं माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी त्याचा चांगला खुलासा केलेला आहे. गृहमंत्री किंवा गृह खातं हे ज्या पक्षाकडे असतं त्या पक्षाची हुकूमत ही मुख्यमंत्र्यापेक्षा मोठी असते.
आणि शिवसेना भाजप युतीचं सरकार जे 29 वर्षापूर्वी आलं तेव्हा पहिल्यांदा गृहमंत्रीपद हे मुख्यमंत्र्याच्या मित्र पक्षाला मिळालं. शिवसेनेचा मुख्यमंत्री आणि गृहमंत्री भाजपचा होता, गोपीनाथ मुंडे होते. हे मी एवढ्यासाठी आठवण करून देतोय की तोपर्यंतच्या काळात 1995 साली महाराष्ट्रात जे सरकार झालं दोन पक्षाचं, तोपर्यंत मुख्यमंत्री हाच गृहमंत्री असायचा. पण शिवसेना भाजप युतीच्या सत्ता वाटपामध्ये गृहमंत्री हा मुख्यमंत्री नसलेल्या पक्षाचा झाला आणि तीच गोष्ट पुढली 15 वर्ष चालू राहिली. ज्याला पहिल्यांदा छेद दिला गेला त्यानंतर तो 2014 मध्ये जेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी देवेंद्र फडणवीसांनी गृहमंत्रीपद स्वतःकडे ठेवलं. शिवसेना भाजप युती परत एकदा झाली, त्यामध्ये शिवसेनेच्या कुणा मंत्र्याला राज्यमंत्री सुद्धा केलं गृह खात्याचा, पण गृह मंत्रालय मात्र देवेंद्र फडणवीसांनी आपल्याकडे ठेवलं होतं मुख्यमंत्री म्हणून. आणि त्याकडेच बोट दाखवत पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितलं की जेव्हा गृहमंत्रीपद हे मुख्यमंत्र्याच्या पक्षाकडे नसतं, मित्र पक्षाकडे असतं, तेव्हा ते सरकार दुबळं असतं. आता इथे तुमच्या लक्षात येईल, महाविकास आघाडी बनवताना शरद पवारांनी गृहमंत्रीपद आपल्या पक्षाकडे ठेवलंच होतं, मुख्यमंत्रीपद उद्धव ठाकरेंना देऊन टाकलं, पण त्याखेरीज कुठलंही महत्वाचं खातं हे शिवसेनेकडे नव्हतं. आणि अशा पार्श्वभूमीवर गृहमंत्रीपद हे किती महत्वाचं आहे हे शरद पवारांना कोणी समजवण्याचं कारण नव्हतं. आणि म्हणून मग अजितदादांना गृहमंत्री करायला हरकत नव्हती जर ते उपमुख्यमंत्री होते. आज एकनाथ शिंदेच्या सरकारमध्ये 2 उपमुख्यमंत्री आहेत, पण उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात काँग्रेसला 44 आमदार असून सुद्धा उपमुख्यमंत्रीपद नाकारण्यात आलं होतं. बदल्यात त्यांना विधानसभेचं सभापतीपद देण्यात आलं. अशा वेळेला अनिल देशमुख हा आपल्या अत्यंत विश्वासातला माणूस म्हणूनच शरद पवारांनी त्यांना गृहमंत्री केलं होतं. आणि अशा अनिल देशमुखांनी आज जो काय लाल पेन ड्राईव्ह वगैरे दाखवलेला आहे तो बघितल्यानंतर मला अनिल देशमुखांपेक्षा शरद पवारांची कीव आली, कारण याच अनिल देशमुखांनी महाविकास आघाडी, उद्धव ठाकरे आणि त्यांच्याबरोबरच शरद पवारांना पुरतं तोंडघशी पाडलं होतं. अनिल देशमुखांनी ज्या प्रकारे गृह खात्याचा कारभार करून दाखवला तितका वाईट कारभार गृह खात्याचा आजपर्यंत दुसऱ्या कुठच्याही गृहमंत्र्याला जमलेला नाही. हा पहिला गृहमंत्री असा होता की ज्याच्या विरोधात मुंबईच्या पोलीस आयुक्ताने मुख्यमंत्र्याला पत्र लिहिलं, राज्यपालाला पत्र लिहिलं आणि त्यावर कारवाई झाली नाही तर थेट सुप्रीम कोर्टापर्यंत धाव घेतली होती. आणि कधी धाव घेतली तेही लक्षात घेण्यासारखं आहे. ज्यावेळेला मनसुख हिरेन प्रकरण झालं, अँटिलिया प्रकरण झालं, त्यानंतर तडकाफडकी मुंबईच्या पोलीस आयुक्तांची बदली करण्यात आली होती. खरं तर परमबीर सिंग यांनी आपली पोलीस सेवा बाजूला ठेवून आपली राजकीय निष्ठा दाखवण्याचा जो प्रयत्न केला होता, गृहमंत्र्याच्या इशाऱ्यावर एका टीव्ही चॅनेलच्या संपादकाला म्हणजे त्या अर्णब गोस्वामीला अटक करून दाखवली होती. नको नको ते प्रकरण उचकटून काढली होती. इतकी निष्ठा दाखवणाऱ्या परमबीर सिंग यांना तडकाफडकी बदली करण्याची पाळी यावी आणि त्याच पोलीस आयुक्तांनी गृहमंत्र्यावर 100 कोटी रुपये खंडणी वसुलीचा आरोप लावावा, इतका दुसरा कुठलाही गृहमंत्री आज तागायत बदनाम झालेला नव्हता. असा गृहमंत्री कोणी नेमला होता? उद्धव ठाकरेंनी नेमलेला नव्हता. ठीक आहे, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते आणि आपल्या मंत्रिमंडळात कोणाला कुठलं खातं द्यावं हा अधिकार मुख्यमंत्र्याचा असला तरी जेव्हा आघाडी सरकार बनतात त्या आघाडी सरकारमध्ये मुख्यमंत्र्याला आपल्या इच्छेनुसार सगळा कारभार करता येत नाही. उद्धव ठाकरे यांना आपला गृहमंत्री कोण असावा हे ठरवता आलेलं नव्हतं, याची साक्ष नवाब मलिक यांच्याकडून मिळालेली होती. तुम्हाला आठवत असेल, नवाब मलिक यांना अटक झाली, ते तुरुंगात गेले, तरी त्यांची मंत्रिमंडळातून हाकलपट्टी करण्याची हिंमत मुख्यमंत्रीपदी असलेले उद्धव ठाकरे दाखवू शकले नाहीत. त्या उद्धव ठाकरेंनी अनिल देशमुखांना मुख्य गृहमंत्री केलं होतं असं कोणी म्हणू शकत नाही. आणि म्हणूनच अनिल देशमुखांना गृहमंत्री बनवणारे शरद पवार होते, हे वेगळं सांगण्याची गरज नाही किंवा त्याचा कुठला पुरावा देण्याची गरज नाही. त्या त्या पक्षातर्फे ज्यांना मंत्री करण्यात आलं त्यापैकी नवाब मलिक यांना अटक झाली तरी ते राजीनामा देणार नाही असं ठणकावून सांगणारे शरद पवार होते. आणि त्याच शरद पवारांना सुद्धा अनिल देशमुखांनी अगदी व्यवस्थित पत्रकार परिषदेत तोंडघशी पाडलं होतं. ह्या सगळ्या आठवणी मी एवढ्यासाठी करून देतोय की आज अनिल देशमुख जो काय तो लाल पेन ड्राईव्ह दाखवून आपल्याकडे पुरावे आहेत म्हणतात, त्याच्यावर विसंबून जर शरद पवार आपलं विधानसभेच्या निवडणुकीचं राजकारण खेळणार असतील तर पवार साहेबांनी आत्तापासून सावध झालेलं बरं, अन्यथा पत्रकार परिषदेत तोंड लपून पळून जाण्याची पाळी पवारांवर आली होती, त्याची पुनरुक्ती होऊ शकते, पुनरावृत्ती होऊ शकते. ते अँटिलिया प्रकरण खूप गाजलं, परमबीर सिंग यांनी ते पत्र पाठवलं आणि जेव्हा अनिल देशमुख यांच्या विरोधात काहूर माजलं 100 कोटीच्या खंडणी विषयातून, तेव्हा शरद पवार अनिल देशमुखांच्या बचावाला आलेले होते. कधी नव्हे पत्रकार परिषद शरद पवार मुंबईच्या बाहेर, महाराष्ट्राच्या बाहेर घेत नाही. पण तुम्हाला आठवत असेल तर अनिल देशमुख यांच्यावर बालंड आलं की ते खंडणीखोरी करतात, गृहमंत्री असून सगळं पोलीस खातं माफियासारखं खंडणीखोरीमध्ये राबवतात, याचा गाजावाजा सुरू झाला परमबीर सिंग यांच्या पत्रानंतर. तेव्हा शरद पवारांना अनिल देशमुखांच्या बचावासाठी मैदानात यावं लागलं आणि त्यांनी दिल्लीत पत्रकार परिषद घेतली होती. त्या पत्रकार परिषदेच्या आधी धावत पळत अनिल देशमुख दिल्लीला येऊन पोहोचले होते. शरद पवारांसमोर त्यांनी आपली बाजू मांडलेली होती आणि त्यानंतरच अनिल देशमुखांचा बचाव करण्यासाठी शरद पवारांनी दिल्लीत पत्रकार परिषद घेतली होती की परमबीर सिंग यांच्या बोलण्यात आरोपात तथ्य नाही, अनिल देशमुख हे फार प्रामाणिक आहेत आणि ज्या कालखंडामध्ये या खंडणीचे आदेश देण्यात आले किंवा जबाबदाऱ्या सोपवण्यात आल्या, सचिन वाझे या पोलीस अधिकाऱ्याला परस्पर अनिल देशमुख आपल्या घरी बोलवायचे, सरकारी निवासस्थानी बोलवायचे, कार्यालयात बोलवायचे आणि त्याला आदेश देत होते, हे सगळे आरोप झूट आहेत असं शरद पवारांनी सांगितलं. आणि ते सांगताना शरद पवारांनी जो काय सगळ्यात मोठा पुरावा दिला होता तोच तोंडघशी पडायची वेळ आली आणि त्याला कारण दुसरा तिसरा कोणी नव्हता, देवेंद्र फडणवीस नव्हते, शरद पवारांना तोंडघशी पाडणाऱ्या माणसाचं नाव होतं अनिल देशमुख. आणखीन एक गोष्ट सांगितली पाहिजे, हे सगळं काहूर माजलं तेव्हा प्रदेशाध्यक्ष असलेले आणि आज सुद्धा प्रदेशाध्यक्ष असलेले इस्लामपूरचे जयंत पाटील यांना विचारलं होतं की अनिल देशमुख राजीनामा देणार का, एवढे आरोप झाल्यानंतर. तेव्हा जयंत पाटलांनी सांगितलं होतं असा प्रश्नच येत नाही. आणि पुढच्या 24 तासात अनिल देशमुखांना राजीनामा द्यायची पाळी आली होती. आता गंमत लक्षात घ्या की शरद पवार कसे तोंडघशी पडले. कधी नव्हे ते शरद पवारांनी महाराष्ट्राबाहेर पत्रकार परिषद घेतली आणि लागोपाठ 2 दिवस घेतली होती. अनिल देशमुख हे कसे निर्दोष आहेत हे सांगण्यासाठी शरद पवारांनी आदल्या दिवशी पत्रकार परिषद घेतली होती आणि दुसऱ्या दिवशी ते पत्रकार परिषदेत पुरावा द्यायला निघाले की सचिन वाझे किंवा परमबीर सांगता ते धादांत खोटं आहे असा दावा शरद पवार करायला गेले. आणि त्यांनी सांगितलं की ज्या कालखंडामध्ये ज्या दिवसात सचिन वाझेवर खंडणीचं काम सोपवण्यात आलं असा दावा केला जातो, त्या कालखंडामध्ये अनिल देशमुख हे करोना बाधित होते आणि त्यामुळे ते क्वारंटाईन झालेले होते, ते इस्पितळात उपचारासाठी दाखल झालेले होते, बाहेरच्या जगाशीच त्यांचा संबंध नव्हता, तर तो वाझेशी संबंध कसा येईल आणि त्याला खंडणीचे आदेश किंवा योजना कशी दिली जाईल. हे शरद पवार पत्रकार परिषदेत बोलत होते. इतक्यात एका समोर बसलेल्या पत्रकाराने सोशल मीडियात आलेला एक फोटो दाखवला शरद पवारांना आणि सांगितलं, तुम्ही ज्यावेळेला अनिल देशमुख क्वारंटाईन होते आणि इस्पितळात होते, जगाशी त्यांचा संपर्क नव्हता म्हणता, त्याच वेळेला अनिल देशमुख पत्रकार परिषद घेत होते आणि पत्रकार परिषद घेत असल्याचा फोटो दुसरा तिसरा कोणी नाही तर खुद्द अनिल देशमुख यांनी ट्विटरवर टाकलाय असा तो विषय हा समोर आणल्यानंतर शरद पवारांकडे उत्तर नव्हतं. शरद पवारांना ती पत्रकार परिषद अर्धवट सोडून पळ काढावा लागला होता. भाजपच्या अखिल भारतीय संघटनेत IT विभागाचे प्रमुख म्हटले जाणारे जे अतुल काय कोण मालवीय त्यांनी शरद पवारांची ही पत्रकार परिषद चालू असताना अनिल देशमुखांनी ट्विट केलेला आपलाच फोटो आणि ती पोस्ट ही पुन्हा एकदा रिट्वीट केली आणि शरद पवारांची बोलती पत्रकार परिषदेत बंद झाली होती. क्वारंटाईन झालेले अनिल देशमुख ही वस्तुस्थिती होती, पण क्वारंटाईन झालेले असताना सुद्धा कुठे विदर्भाच्या कुठच्या तरी जिल्हा रुग्णालयातले अनिल देशमुख यांनी त्या रुग्णालयाच्या बाहेरच पत्रकारांसमोर येऊन एक काहीतरी संवाद केलेला होता आणि त्याचा फोटो स्वतःच आपल्या ट्विटर अकाउंटवर टाकला होता. हे मालवीय यांनी रिट्वीट केल्यानंतर शरद पवारांना त्यावर खुलासा देता येईना. पण गंमत अशी आहे की आपण त्यावेळेला क्वारंटाईन झालो होतो ही माहिती शरद पवारांना अनिल देशमुखांनीच दिली असणार, अन्यथा शरद पवारांसारखा अत्यंत सावध राजकारणी पत्रकार परिषद घेऊन अनिल देशमुखांचा बचाव मांडायला आला नसता. एक लक्षात घ्या, शरद पवार आडवे तिडवे प्रश्न विचारले जातात म्हणून महाराष्ट्राबाहेर सहसा पत्रकार परिषद घेत नाही, पण अशा शरद पवारांनी अनिल देशमुखांचा बचाव मांडण्यासाठी दिल्लीमध्ये लागोपाठ दोन पत्रकार परिषदा घेतल्या आणि त्यापैकी दुसऱ्या परिषदेत तोंड लपवून पळ काढण्याची वेळ शरद पवारांवर आली, कारण मालवीय यांनी जे काय भाजपचे IT sale वाले आहेत त्यांनी जो फोटो टाकला होता तो नाकारणं शरद पवारांना अशक्य झालं होतं, कारण तो फोटो खुद्द अनिल देशमुखांनीच ट्विटरवर अमित मालवीय खुद्द अनिल देशमुखांनीच आपला फोटो काढून ट्विटरवर टाकला होता आणि ते शरद पवारांना सांगत होते की मी तर क्वारंटाईन झालेला होतो. म्हणजे शरद पवारांना पत्रकार परिषदेमध्ये तोंडघशी पाडण्याचा पराक्रम हा दुसरा तिसरा कोणी नाही तर अनिल देशमुखांनी केलेला होता. आज तेच अनिल देशमुख जेव्हा देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात आपल्याकडे पुरावा आहे म्हणून तो काय तो लाल पेनड्राईव्ह दाखवतात, तेव्हा त्यावर जर शरद पवार विधानसभा निवडणुकीची रणनीती आणि डावपेच आखणार असतील तर प्रत्यक्ष निवडणुका येईपर्यंत काय होईल याची नुसती कल्पना करा, कल्पना करा. कारण पवार जितके धूर्त आहेत तितकेच फडणवीस धूर्त आहेत आणि आपल्याकडे पुरावे आहेत, योग्य वेळ आली की समोर आणू असं म्हणणारे जे देवेंद्र फडणवीस आहेत त्यांनी यापूर्वी प्रत्येक वेळेला असे दावे केल्यानंतर ते दावे पूर्ण केलेले. तुम्हाला आठवतं मित्रांनो, नवाब मलिक संजय राऊतांसारखी रोज सकाळी पत्रकार परिषद करायचे दुपारी, आणि फर्जीवाडे लोकांसमोर, पत्रकारांसमोर मांडत होते. त्यांनी एक दिवस देवेंद्र फडणवीसांच्या पत्नी अमृता फडणवीस यांचा एक फोटो दाखवून ते कसे अंमली पदार्थाचा कोण माफिया आहे त्याच्या बरोबर होत्या वगैरे वगैरे दाखवत होते. त्याचा खुलासा करताना देवेंद्र फडणवीसांनी ओपन चॅलेंज दिलेलं होतं की दिवाळीपूर्वी नवाब मलिकांनी हा जो काय गौप्यस्फोट केलाय ती लवंगी फटाकी आहे, दिवाळी संपू देत, मी एवढा मोठा ॲटम बॉम्ब फोडणार आहे की त्यातून नवाब मलिक यांना बाहेर पडता येणार नाही, इतका मोठा गौप्यस्फोट होईल. आणि तो जो गौप्यस्फोट फडणवीसांनी केला त्यानंतर नवाब मलिक यांना मंत्री असताना तुरुंगात जावं लागलं. थेट दाऊद या माफियाशी नवाब मलिक यांचे संबंध असलेली कागदपत्र आणि दाऊदच्या मालमत्ता या टाडा कायद्यातून वाचवण्यासाठी नवाब मलिकांनी केलेले व्यवहार याचे पुरावे देवेंद्र फडणवीस घेऊन आले आणि नवाब मलिकांना तुरुंगात जावं लागलं होतं. तेव्हा देवेंद्र फडणवीस जेव्हा आव्हान देतात तेव्हा ते अनिल देशमुख किंवा संजय राऊत यांच्यासारखं फुसकं आव्हान नसतं. जेव्हा ते पुरावे घेऊन येतात किंवा पुरावे असल्याचा दावा करतात तेव्हा समोरच्याने सावध झालं पाहिजे. आज अनिल देशमुख जे काय तो लाल पेन ड्राईव्ह दाखवत आहेत परत परत, त्याच्यात काय असेल माहित नाही, पण देवेंद्र फडणवीस विधान परिषदेत सुद्धा असं काहीतरी दाखवतात आणि ते पुरावे सभापतींना ताब्यात देतात आणि त्यानंतर अनिल देशमुखांना तुरुंगात जावं लागतं हे विसरता कामा नये. हेच अनिल देशमुख सचिन वाझेचा बचाव अर्णब गोस्वामीच्या अटकेनंतर किंवा पुढच्या काळात अँटिलियाच्या प्रकरणानंतर विधानसभेत करत होते आणि त्याच विधानसभा चालू असताना अनिल देशमुखांना आपल्या मंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. गृहमंत्री असून पोलीस खात्याने जमा केलेले किंवा पोलीस खात्यापाशी असलेले पुरावे गृहमंत्र्याकडे नव्हते, पण विरोधी नेता असलेल्या देवेंद्र फडणवीसांकडे त्यावर होते. आज तर खुद्द देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहे, पोलीस खातं त्यांच्याच हाताखाली आहे. अशा वेळेला असले लाल रंगाचे पेन ड्राईव्ह फडकवून काही उपयोग नाही. त्या पेन ड्राईव्ह मध्ये आत काय आहे बघा, नाही तर आत पोकळ बाहेर पोकळ डोंबाऱ्याचा वेळू असं म्हणायची पाळी आहे.
शरद पवारांनी सावध राहावं एवढंच मी सांगेन, कारण यापूर्वी अनेकदा अनिल देशमुखांच्या फुसक्या वारांनी शरद पवार तोंडघशी पडलेले आहेत. लोकसभा निवडणुकीतील यशाने त्यांना डोकं वर काढणं शक्य झालंय, तर विधानसभा निवडणुकीपूर्वी अनिल देशमुखांच्या आहारी जाऊन किंवा नादी लागून शरद पवारांनी आपलं नुकसान करून घेऊ नये एवढंच सांगणं आहे. कारण ज्या प्रकारे वाटचाल चालू आहे, अनिल देशमुखांनी हे जे काय नवीन थोतांड काढलेलं आहे त्यात फरफटत गेला तर शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष नको तितका परत एकदा तोंडघशी पडेल आणि त्याचे दुष्परिणाम हे जवळच असलेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांच्या पक्षाला भोगावे लागतील याविषयी माझ्या मनात शंका नाही. कारण अनिल देशमुख आपल्याच नेत्याला आणि पक्षाला तोंडघशी पाडण्यामध्ये अत्यंत वाकबगार आहे. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.